नमस्कार मित्रांनो, मुरांबा मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की रमा दिव्यात तेल घालून पूजेपुढे बसलेली असते आणि सर्व घरात बघत असते. तिला खूप मस्त वाटत असते. तेवढ्यात तेथे अक्षय येतो आणि म्हणतो, काय झालं, तुला झोपायचं नाही का? मग ती म्हणते की आई आजींनी आणि गुरुजींनी सांगितले की हा दिवा तेवत ठेवायचा आहे म्हणून, त्यामुळे मी इथेच बसणार आहे. मग अक्षय म्हणतो, त्या दिव्यात तेल घातल्यानंतर तो चालूच राहतो, इथे बसायची काय गरज आहे? मग लगेच रमा म्हणते की तो दिवा जर कोणी मुद्दामून येऊन विझवला तर? मग लगेच अक्षय म्हणतो, हो आपल्या घरात तशी शक्यता आहे. मग तो म्हणतो, आपण एक आयडिया करू, आपण त्याला कव्हर करून ठेवू. तेवढ्यात रमाला मंगलमावशीचा फोन येतो. मावशी तिला म्हणते की कावेरीची तब्येत खूप बिघडली ग, तिला सारख्या उलट्या होत आहे, तिच्या पोटातच काही राहत नाही, आम्ही तिला तसं डॉक्टरकडं नेऊन आणलं. मग रमा म्हणते की तू काळजी करू नको, मी येते पटकन. मग रमा लगेच घाईघाई निघते. त्यावर अक्षय म्हणतो, ए एकटी जाऊ नको, थांब जरा. मग तो त्या दिव्याला कव्हर करतो आणि म्हणतो की चल आपण दोघं जाऊ. मग तो गाडीची चावी घेऊन येतो. तेवढ्यात तेथे आनंद येतो. मग आनंद विचारतो, काय झालंय? मग अक्षय त्याला सर्व सांगतो आणि तेथून निघून जातो. त्यानंतर आनंदच्या लक्षात येतं की पूजेपुढील दिवा रात्रभर चालू ठेवायचा आहे, म्हणून तो पण एक पुस्तक घेऊन त्याच्यासमोर वाचायला बसतो. त्यानंतर अक्षय गाडीत रमाला बसवतो आणि गेट उघडतो आणि गाडीत बसून निघणार तोच पुढून शशिकांत दारू पिऊन येतो. तो गाणं म्हणत म्हणत तसाच घरात निघून जातो. त्यानंतर अक्षय रमाला म्हणतो की हा माझा बाप आहे, कधी कधी वाटतं त्याला हात द्यावं, पण नंतर लक्षात येतं हा बाप नाही साप आहे, कधी डसेल समजणार सुद्धा नाही. आनंद पूजेसमोर बसलेला असतो. तेवढ्यात रेवा तेथे येते. मग ती त्याला विचारते की आनंददादा तुम्ही काय करताय? मग तो लगेच तिला सांगतो की मी रोमिओ आणि ज्युलिएट ही पुस्तक वाचतोय, खूप छान आहे, तू वाचलं असेल ना? मग ती म्हणते हो. मग त्यानंतर ती म्हणते आनंददादा वरती जान्हवीताई वाट बघत असतील. मग तो लगेच म्हणतो की अगं आमच्या लग्नाला आता दहा वर्ष झाले आहे, आता आम्ही एकमेकाची वाट बघत नाही, तर आम्ही एकमेकांना समजून घेतो, एवढी म्युच्युअल अंडरस्टँडिंग आहे आमच्यात. तुला तर माहिती आहे आणि जानू तिला वाटलं तर ती कधी पण येऊ शकते. मग लगेच रेवा म्हणते, तुम्हाला पण झोप येत असेल ना? मग लगेच आनंद म्हणतो की तुला नाही आले, मग कशाला उगाच नसत्या चौकशा करीत बसली आहे, जा आणि झोप. रेवा मनातल्या मनात विचार करत असते की अक्षय आणि रमा तर गेले, पण आनंदला इथे चौकीदार म्हणून बसवलंय. मग लगेच आनंद तिला म्हणतो, प्रसाद खायचा आहे. मग रेवा म्हणते नाही मी डाएटवर आहे. मग लगेच आनंद म्हणतो जा आणि झोप मग लवकर. मग रेवा तिथून निघून जाते. आनंद परत पुस्तक वाचायला लागतो. तर तेवढ्यात तेथे शशिकांत दारू पिऊन गाणं म्हणत म्हणत.
मध्ये घरात येतो आणि तसाच येऊन सोफ्यावर बसतो. तर मग लगेच आनंद म्हणतो, अहो शशिकांत मुकादम, ती चप्पल तरी काढा. मग तो चप्पल काढून सोफ्यावर येऊन बसतो आणि मग तो लगेच म्हणतो की ही पूजा कशासाठी घातली आहे तुम्ही? मग लगेच आनंद म्हणतो की आपल्या घरावर जी संकटं येत आहेत ना ती निघून जावी, दूर व्हावी म्हणून घातली आहे पूजा. तसं पाहायला गेलं तर आपल्या घरात दोनच संकट आहे, एक रेवा आणि दुसरं हा तुम्ही शशिकांत मुकादम. मग लगेचच तो म्हणतो की मला पण पाहायचं आहे की ही पूजा घातल्यानंतर तुम्ही नेमकं गायब होताय, कुठे निघून जाताय ते. त्यावर लगेच शशिकांत त्याला म्हणतो मला गायब करताय, मी तुम्हा सर्वांना गायब करून टाकेल. तुम्ही त्या रमादेवीची पूजा घातली बापाची वाट लावण्यासाठी, तुम्हा सगळ्यांना या घरातून काढून टाकेल असं तो म्हणत असतो. त्यावर लगेच आनंद तिथून उठतो आणि दिव्यात तेल घालायला लागतो. मग लगेचच तो त्याला म्हणतो की एवढी काय एनर्जी खर्च करतोय तू दिव्यात तेल घालण्यासाठी? मग लगेच आनंद म्हणतोय की गुरुजींनी सांगितलंय तो दिवा रात्रभर चालू राहिला पाहिजे म्हणून त्यामध्ये मी तेल घालतोय आणि तुम्ही का इथं आरडाओरडा करतायत, घरात सगळे झोपलेत, तुम्ही जरा शांत राहा असं आनंद त्याला चिडून म्हणतो. इकडे रमा तिच्या आईजवळ बसलेली असते. काका तिला सांगत असताय की आताच त्यांची किमोथेरपी झाली आहे आणि त्या स्वतःची अजिबात काळजी घेत नाही, त्यामुळे त्यांना हा त्रास होऊ राहिला आहे. तसं डॉक्टरांनी आपल्याला रिपोर्ट पण दिले आहे. मग तो लगेच रिपोर्टची फाईल घेऊन येतो आणि अक्षयला देतो. मग अक्षय म्हणतो की त्यांची आता केमोथेरपी झाली आहे त्यामुळे हा त्रास होणारच आणि मुळात म्हणजे त्यामध्ये तब्येतीची काळजी जर घेतली नाही, नीट डाएट जर फॉलो केलं नाही तर हा त्रास होतो. अक्षय म्हणतो की आता त्यांना पौष्टिक आहार आणि भरपूर आरामाची गरज आहे. मग रमाला इकडे खूप टेन्शन आलेलं असतं आणि ती रडत रडतच अक्षयला म्हणते की ते तुम्ही बोलताय ते सर्व ठीक आहे, पण याच्यामुळे तिला दुसरा काही त्रास तर होणार नाही ना? अक्षय म्हणतो तसं काहीही होणार नाही, ही कॅन्सर थेरपी चालू आहे ना त्याच्यामुळे हा त्रास होतोय, त्यात त्या त्यांच्या तब्येतीची काळजी घेत नाही, मग त्या कशा बऱ्या होणार? मग लगेच रमा म्हणते की हे सगळं माझ्यामुळेच होतंय, ते जे काही झालं त्यामध्ये मला तिला एक फोन करूनसुद्धा साधं विचारणं झालं नाही आणि ती रडायला लागते. त्यानंतर इकडे शशिकांत गोंधळ घालत असतो. तो म्हणत असतो मला एक पॅक पाहिजे पटियाला आणि सीमाला पण कळलं पाहिजे की तिचा पती आला. मग त्यावर लगेच आनंद खूप चिडतो आणि म्हणतो की तुम्हाला आता जास्त झाली आहे, तुम्ही जाऊन झोपा. रमा मावशीकडे चौकशी करत असते की आईने काही खाल्लंय की नाही. मग ती म्हणते खाल्लंय पण सगळं बाहेर येतंय गं. मग तेवढ्यात कावेरीला जाग येते आणि ती रमाला पाहून खूप खुश होते आणि रमाला म्हणते रमा तू आलीस. मग लगेच रमा म्हणते हो.
तर ती अक्षयला पाहते आणि मग मंगलवर चिडते की म्हणते, मंगल तुला सांगितलं होतं ना तू रमाला सांगू नकोस, तू का सांगितलंस तिला? रमा म्हणते, का सांगितलंस म्हणजे? त्यावर लगेच अक्षय म्हणतो की आई तुम्ही असं काय करताय, तुम्ही आम्हाला का सांगत नाहीये? उद्या जर रमाने तुम्हाला तिला काही झालं तर सांगितलं नाही तर चालेल का? मग लगेच ती म्हणते, नाही नाही, मी तर तिची आई आहे, ती माझी मुलगी आहे. मग लगेच तो म्हणतो की ती जशी तुमची मुलगी आहे तसा मी पण तुमचा मुलगा आहे. इथून पुढे तुम्ही आमच्यापासून काहीच लपवायचं नाही, नाहीतर मी तुम्हाला ओरडेल. कावेरी म्हणते, नाही तुम्ही तर आमचे जावई आहे आणि तुमच्याकडून ही सर्व कामे कशी करून घ्यायची? त्यावर अक्षय उठतो आणि म्हणतो की काहीही झालं तरी सुनेनेच करायचं, सुनेनेच पळायचं, मग जावई करू शकत नाही का? कावेरी म्हणते की तो मुद्दा वेगळा आहे. कधी कधी मला असं वाटतं की हाच माझ्या पोटी मुलगा म्हणून जन्माला आलाय. मग लगेच अक्षय म्हणतो, हो ना, तर मग इथून पुढे आमच्यापासून काहीच लपवायचं नाही. कावेरी हो म्हणते. रमाला पण खूप बरं वाटतं, पण रमाला खूप टेन्शन आलेलं असतं. कावेरीकडे बघतच असते. इकडे शशिकांत मुकादम घरी खूपच गोंधळ घालत असतो आणि आनंद त्यांना म्हणत असतो की तुम्ही प्लीज झोपायला जा. पण शशिकांत मुकादम काही ऐकायलाच तयार नसतो. मग लगेच आनंद म्हणतो, बाबा बाबा तुम्हाला पॅक घ्यायचा आहे ना, तर चला मी तुम्हाला तो पॅक बनवून देतो. मग लगेच शशिकांत त्याला म्हणतो, तुला पॅक बनवता येतो? मला वाटलं तुला फक्त चित्रच काढता येतं. मग लगेच आनंद म्हणतो, तुम्ही तुमच्या मुलाला ओळखलंच नाही अजून, मला सर्व जमतं. आणि मग तो त्याला तेथून घेऊन जातो. तेवढ्यात तेथे रेवा येते. सगळीकडे बघते तर घरात कोणीच नसतं. तिला खूप आनंद होतो. मग ती त्यानंतर ती दिवा विझवण्यासाठी जाते आणि मग दिवा विझवायला लागतेच तरच तेथे लगेच सीमा येते आणि म्हणते, रेवा थांब, तू काय करतेस? तुला लाज नाही वाटत? तू निर्लज्ज झाली आहेस का? घरात काय वागते हे आम्हाला सर्वांना कळतंय. घरातले काही जण सोडले तर तुझं वागणं सर्वांना समजतंय. तुला काय वाटतंय, तू वागते ते कुणालाच काही समजत नाही का? तू जेव्हापासून ह्या घरात आली आहे ना तेव्हापासून ह्या घराला उद्ध्वस्त करते. तू किती महिने झाले ह्या घरात राहते, त्या खाल्ल्या मिठाला तरी जाग, पण नाहीच. त्यांच्या मागे फिरत होती ना आई आजी करत, पण आता त्यांनासुद्धा कळलंय की तू कशी आहेस ते. आणि आता मी तुझ्यापुढे हात जोडते, आता तरी सुधार बाई. मग लगेच रेवा हसायला लागते आणि सीमाला म्हणते, सुधारायची गरज मला नाही, तुम्हाला आहे. त्या रमाची लायकी नसताना ती मुकादमांची सून म्हणून मिरवते आहे हे तुम्हाला माहिती आहे की ते सगळं फक्त तुमच्या एका वेंधळेपणामुळे. तुम्हाला तुमच्यासारखीच काकूबाई ह्या घरात सून करून आणायची होती. तुम्ही रमाला ह्या घरात सून करून आणलं आणि त्यावेळेस तर अक्षयचं तिच्यावर प्रेमसुद्धा नव्हतं. मग सीमाला खूपच राग येतो. तिच्यावर हात उगारते पण तिला मारत नाही आणि तिला म्हणते, तू काय बोलते काय वागते समजतंय का तुला?
मला तुझी कीव येते. काय दुर्दैव आहे तुझं. प्रेम म्हणजे काय हे कधी कळलंच नाही. पैसा अडका फेकल्यावर माणसं विकत घेता येतात असं तुला वाटतं आणि तुझ्या बाबतीत ते खरंसुद्धा असेल. पण प्रेम हे पैशाने विकत घेता येत नाही. हे जे तू कुकर्म करतेस ना त्याचे फळ तुला एक ना एक दिवस लवकरच भोगावे लागतील. हे एका आईचा शाप आहे. मित्रांनो, उद्याच्या भागात आपण बघणार आहोत की खूप रागाने रेवाला म्हणत असते, हा दिवा तेवत ठेवणे ही तिची जबाबदारी आहे आणि तिने ती स्वतःहून स्वीकारली आणि ती जबाबदारी कशी पूर्ण होत नाही हे मीच बघते. इकडे शशिकांत अभिषेकला म्हणत असतो की रेवाच्या बाबतीत चुकीचं होतंय हे पटतंय ना तुला? मग लगेच अभिषेक म्हणतो की यातनं बाहेर कसं पडायचं हेच कळत नाही. त्यावर लगेच शशिकांत त्याला म्हणतो की आपण धमाका करायचा. अक्षय आणि रमा त्याच्या आईच्या इथे झोपलेले असतात आणि मग रमा म्हणत असते, आपण तिकडे होतो तेव्हा थोडे प्रॉब्लेममध्ये होतो पण आपण खूप आनंदात होतो. मग त्यावर लगेच अक्षय म्हणतो की नवरा आणि बायको सोबत असल्यावर कुठलाही प्रॉब्लेम फेस करू शकतात. मित्रांनो, असेच मालिकेतील नवीन नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमचा चॅनल Marathi Sairamला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.